जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र वांगर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आज आम्ही एक छोटासा प्रयोग करणार आहे. त्या प्रयोगासाठी साहित्य लागते. बर्फ आहे ताटामध्ये, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मीठ आहे आणि एक धागा आहे. या धाग्याने आता आपल्याला मुलांनो बर्फ उचलता येतो का? हे बघा, उचलता येतो का? अरे येतो का? नाही, बरोबर की नाही? परंतु आपण आता मिठाचा वापर करणार आहोत. त्या बर्फावरती आपण काय टाकणार? मीठ टाकणार. काय टाकणार? मीठ टाकणार आणि त्याच्या साहाय्याने आपण बर्फ उचलून बघूया. आलं लक्षात? चला बरं, टाकूया बरं. ओके, आता आपला प्रयोग सक्सेस होतो की नाही आपण आता बघूया. हे बघा, सर्वांनी टाळ्या वाजवा रे. बघा, एखाद्या पदार्थामध्ये अबाष्पशील पदार्थ टाकल्याने त्या पदार्थाचा बाष्प घटतो. आपण बर्फामध्ये मीठ टाकलं. काय टाकलं? मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर त्या बर्फाचा फ्रीजिंग पॉइंट आहे तो वाढलेला आहे, बरोबर की नाही? आणि बर्फ जास्त काळ टिकतो. आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कुल्फीवाले येतात, ते कुल्फीवाले सुद्धा त्या बर्फामध्ये मधोमध मीठ टाकतात. का टाकतात? कारण बर्फ जास्त टिकतो. आलं लक्षात?